लोकसभा सार्वजनिक निवडणूक सव्वीस चार दोन हजार चोवीस अकोला लोकसभा मतदारसंघ रिसोड विधानसभा मतदारसंघ अंतर्गत नगरपरिषद रिसोड शहर मतदान शांततेत पार पडले. रिसोड शहरमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळाली. एक वंचित आघाडीचे उमेदवार बाळासाहेब आंबेडकर, दोन काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील, तीन भाजपचे अनुप संजय धोत्रे व तसेच महिलांच्या हाती मेहंदी स्माईल लोगो जनजागृती करत मतदान पार पडले.
मला आज मतदान केलं, खूप छान वाटलं आणि मतदान हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी करणारच.
मतदान करून मला छान वाटलं आणि मी मतदान केल्यावर करणं हे माझं कर्तव्यच होतं, मी ते बजावलं.
मा मला मतदान करून खूप छान वाटलं आणि मला मला अभिमान आहे की मी आज पहिल्यांदा माझं मत मत मतदान केलं.
मलाही खूप छान वाटलं मतदान करताना. बस.
हॅलो, मी तर नाशिकहून आलेली आहे मतदान करण्यासाठी आणि मी माझा हक्क बजावलेला आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे.